नमस्कार, मी गौरी बायकर. तुम्ही पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Dinvishesh. वीस जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न हा भारताच्या अणुशक्ती क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण दिवस होता. या दिवशी प्रधानमंत्री pandit jawaharlal nehru यांच्या हस्ते आशियातील पहिली अणुभट्टी अप्सरा या देशाला अर्पण करण्यात आली. ही अणुभट्टी मुंबईजवळील ट्रॉम्बे येथे असलेल्या ॲटॉमिक एनर्जी एस्टॅब्लिशमेंट म्हणजेच आजचे भाभा अणुसंशोधन केंद्र इथे स्थापन करण्यात आली होती. अप्सरा या अणुभट्टीची स्थापना ही भारताच्या शास्त्रीय आणि औद्योगिक प्रगतीसाठी एक मोठं पाऊल होती. यामुळे भारताला अणुऊर्जा क्षेत्रात स्वावलंबी बनण्याची दिशा मिळाली. या अणुभट्टीचा वापर वैज्ञानिक संशोधन, औद्योगिक अनुप्रयोग आणि वैद्यकीय क्षेत्रातही केला जाऊ लागला. संगीत क्षेत्रातील सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या पोलार संगीत पुरस्काराने विख्यात सितारवादक पंडित रविशंकर यांना सन्मानित केलं. हा पुरस्कार पंडित रविशंकर यांच्या महान योगदानाचं, भारतीय शास्त्रीय संगीताला जागतिक पातळीवर पोहोचवण्यातील त्यांच्या प्रयत्नांचे आणि संगीताच्या क्षेत्रात त्यांनी निर्माण केलेल्या अतुलनीय वारशाचे हे प्रतीक होता. पोलार संगीत पुरस्कार हा स्वीडनमधील एक प्रतिष्ठित पुरस्कार आहे, जो संगीताच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. हा पुरस्कार संगीत क्षेत्रातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो. पंडित रविशंकर यांना हा पुरस्कार मिळाल्याने भारतीय शास्त्रीय संगीत जगभरात हे प्रसिद्ध झाले आणि ह्या संगीत शैलीची लोकप्रियता देखील वाढू लागली. वीस जानेवारी अठराशे एकसष्ट रोजी सातारा जिल्ह्यातील अस्टे ह्या गावी काशीबाई गोविंदराव कानेटकर यांचा जन्म झाला. त्या काळात स्त्री शिक्षणाला विरोध असतानाही काशीबाईंनी स्वतःच्या मेहनतीने आणि कुटुंबाच्या प्रोत्साहनाने शिक्षण घेतले. त्यांनी मराठी, इंग्रजी आणि संस्कृत भाषांवर प्रभुत्व मिळवले. त्यांचं लग्न वकील गोविंदराव कानेटकरांशी झालं, जो स्वतः एक सुधारक विचारवंत होता. काशीबाईंनी मराठी साहित्यात स्त्रियांचा स्वतःचा एक वेगळा मार्ग निर्माण केला. त्यांनी कादंबऱ्या, कथा आणि निबंध लिहिले. त्यांच्या लेखनात स्त्रीच्या स्थिती, समाज सुधारक आणि वैयक्तिक अनुभव यासारखे विषय प्रमुख होते. त्यांची कादंबरी रंगराव ही मराठीतील पहिली स्त्री लेखिकेची कादंबरी म्हणून ओळखली जाते. त्यांच्या लेखनाने त्या काळातील महिलांना ही प्रेरणा दिली आणि त्यांना स्वतःचं मत व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहन देखील केलं. काशीबाई केवळ एक लेखिकाच नव्हत्या, तर त्या एक समाज सुधारक देखील होत्या. त्यांनी स्त्री शिक्षण आणि महिलांच्या अधिकारांसाठी झालेल्या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या लेखनाद्वारे त्यांनी समाजातील कुप्रथांवर टीका देखील केली आणि महिलांना स्वतंत्र विचार करण्यास प्रोत्साहन देखील केले.
वीस जानेवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी जन्मलेले कृष्णाजी गणेश फुलंब्रीकर म्हणजेच मास्टर कृष्णराव हे भारतीय संगीत विश्वातील एक अद्वितीय कलाकार होते. त्यांच्या गायनात ग्वाल्हेर, आग्रा आणि जयपूर ह्या तीन प्रमुख घराण्यांचा सुंदर संगम दिसून येत असे. त्यांची गायकी ही केवळ शास्त्रीय संगीतापुरती मर्यादित नव्हती, तर नाट्यसंगीत आणि चित्रपट संगीतातही त्यांनी आपले अतुलनीय योगदान दिले. त्यांच्या गायनात भाव, लय आणि ताल यांचा अद्भुत समन्वय हा होता. मास्तर कृष्णराव यांनी वंदे मातरम या राष्ट्रगीताला दिलेली चाल आजही प्रत्येक भारतीयाला भावूक करते. त्यांच्या ह्या चालीमुळे वंदे मातरम हे गाणं अधिकच लोकप्रिय झालं. त्यांची ही चाल देशभक्तीची भावना व्यक्त करण्याचे एक प्रभावी माध्यम बनली आहे. मास्टर कृष्णराव यांच्या या योगदानामुळे वंदे मातरम हे गाणं केवळ एक गाणंच राहिलं नाही, तर ते भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचं प्रतीक देखील बनलंय. वीस जानेवारी एकोणीसशे एकावन्न रोजी भारत देशाने एक महान समाजसेवक गमावला, अमृतलाल विठ्ठलदास ठक्कर, ज्यांना ठक्कर बाप्पा म्हणून ओळखलं जातं. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेला समर्पित केलं. विशेषतः त्यांनी गुजरातच्या आदिवासींच्या उत्खननासाठी मोठं योगदान दिलंय. गोपाल कृष्ण गोखले यांच्या सर्व्हंट ऑफ इंडिया सोसायटीचे सदस्य म्हणून त्यांनी आपल्या कार्याची सुरुवात केली. गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी भील सेवा मंडळ आणि हरिजन सेवक संघ यासारख्या संस्था ह्या स्थापन केल्या. भारतीय संविधान सभेचे सदस्य म्हणूनही त्यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी लढा दिला. ठक्कर बाप्पा यांनी आदिवासींच्या समस्यांचे गांभीर्य ओळखले आणि त्यांच्या उत्खननासाठी अथक प्रयत्न केले. शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक सक्षमीकरण ह्या क्षेत्रात त्यांनी अनेक योजना राबवल्या. त्यांच्या प्रयत्नामुळे आदिवासी समाजात जागृती आली आणि त्यांना आपल्या हक्कांबद्दल देखील जाणीव झाली. बराक हुसेन ओबामा यांनी एका भव्य समारंभात अमेरिकेचे चव्वेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स यांनी त्यांना शपथ दिली. यासह ओबामा यांनी अमेरिकेचे पहिले काळ राष्ट्राध्यक्ष बनून नवा इतिहास रचला. कार्यक्रमाची खास गोष्ट म्हणजे ओबामांनी त्याच बायबलमधून शपथ घेतली, ज्या बायबलने अब्राहम लिंकन यांनी एकेकाळी शपथ घेतली होती. भव्य दिव्य सोहळा सर्वत्र ओबामा ओबामा असे नारे गुंजत होते. ओबामा यांच्या आधी जो बायडन यांनी उपराष्ट्रपदाची शपथ घेतली. या ऐतिहासिक क्षणाचे भारतातील आणि विदेशातील अनेक पाहुणे आणि स्टीव्हन स्पीलबर्ग आणि त्याचबरोबर मोहम्मद अली यासारखे सेलिब्रिटी देखील साक्षीदार आहेत. एकूण संख्या पाहिल्यास सुमारे वीस लाख लोकांनी या सोहळ्यात आपली उपस्थिती नोंदवली होती.